नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सणांचा राजा दिवाळी, हा दिवाळी सण, दीपावली उत्सव हा आता उत्सव नाही तर आता महोत्सव बनत चाललेला आहे आणि हा महोत्सव आता सर्वधर्मीय बनलेला आहे. इतकंच नव्हे, तो आता भारतासोबतच अन्य देशातही साजरा होऊ लागलेला आहे दिवाळी सण. त्यामुळे अशा या आपलं त्या दिव्याने आपलं जीवन उधळून टाकणाऱ्या, उधळून सोडणाऱ्या ह्या दीपावलीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मंडळी, रवींद्र धंगेकर पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते आणि आत्ता शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते, यांनी गेले काही दिवस आरोपांचं सत्र सुरू आहे, त्यांचं आरोपांच्या फेरी सुरू आहेत आणि त्या आता सगळ्या प्रकरणात काही मी शिरत नाही आहे, पण ते जे आरोप करतायत ते आरोप मुख्य त्यांचा सगळा रोख हा कुणाकडे असेल तर चंद्रकांत पाटलांकडे आहे. आणि चंद्रकांत पाटील हे काही साधेसुधे नेते नाही आहेत, साधेसुधी व्यक्ती नाही आहे. राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री आहेत, भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, संघ परिवारातले नेते आहेत. असं असतानाही भाजप हा आत्ता केंद्रातला सत्ताधारी पक्ष आहे, देशातला सर्वात मोठा पक्ष आहे आणि राज्यातला सत्ताधारी पक्ष आहे. पुणे महापालिकेत भाजप सत्ता आहे, हे मोठे नेते आहेत चंद्रकांत पाटील. असं असताना चंद्रकांत पाटलांवर रवींद्र धंगेकरांसारखा एक सामान्य नेता एवढे मोठे आरोप कसे करू शकतो किंवा त्यांच्या आरोपांचा रोख त्यांच्याकडे कसा असू शकतो चंद्रकांत पाटलांकडे? मंडळी, एकूणच ह्या पाठीमागे चंद्रकांत आत्ता रवींद्र धंगेकर हे असे एवढे आरोप करू शकतात का की त्यांच्या पाठीशी कोणीतरी असावं? एकनाथ शिंदेचा मोठा पाठिंबा आहे असा तर भाग नव्हे, आणि एकनाथ शिंदेने मोठा पाठिंबा दिला तरी मोठा फरक काही पडणार, तरी रवींद्र धंगेकर एवढा मोठा आरोप करू शकत नाही, एवढ्या मोठ्या व्यक्तीवर असे सरसकट आरोप करू शकत नाही. तर मग ती कुणाच्या जोरावर आणि कुणाच्या पाठिंब्यावर एवढं करू शकत असतील? म्हणजे आपल्याला काय वाटतं, कुणीतरी त्यांना गॉडफादर असावा किंवा कुणाचातरी त्यांना आशीर्वाद असावा. कोण नक्की त्यांच्या पाठीमागे असेल? कुणाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे? कुणाचं पाठबळ त्यांना आहे? कोण कोण त्यांना अभय देत आहे? एवढ्या धडधाकटपणे ते आरोप करतायत, किंबहुना त्यांचा सगळा रोख चंद्रकांत पाटलांकडे आहे. चंद्रकांत पाटलांशी जाहीरपणे त्यांच्यासारखा सामान्य कार्यकर्ता रवींद्र धंगेकर हे सामान्य कार्यकर्ते आहेत, असा माजी आमदार आहेत, हे असलं तरी काही तरी ते मोठे नेते असलेला भाग नव्हे. तर असं पुन्हा महापालिकेत सत्ता असणाऱ्या भाजप, केंद्रात सत्ता असणारा, राज्यात सत्ता असणारा अशा मोठ्या पक्षाच्या एका चंद्रकांत पाटलांसारख्या राज्यातल्या मोठ्या नेत्यावर थेट आरोप करतायत, तर रवींद्र धंगेकरांसारखा सामान्य कार्यकर्ता एवढे मोठे आरोप करू शकत नाही, हे धाडस एवढं करू शकत नाही.
तर मंडळी, ह्याच्या आपण जर खोलवर विचार केला तर चंद्रकांत पाटील आणि देवेंद्र फडणवीसने आत्ता सख्य अजिबात नाही. ह्यांच्या पूर्वी सख्य होतं, घट्ट मैत्री होती, हे खरंच आहे, पण आता बिलकुल सख्य नाही. हे केव्हापासून असं सुरू आहे, कधीपासून सुरू आहे? 2019ला सत्ता गेली, भाजपची सत्ता गेली आणि सत्ता महाविकास आघाडीची आली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेते झाले. तर त्या काळात 2-2.5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये संबंध अजिबात चांगले नव्हते, ते बिनसलं होतं संबंध त्यांचं, थोडं नातं त्यांचं बिनसलं होतं. आणि त्यांचं नातं जे बिनसलं होतं त्याला आशीर्वाद वरून केंद्राकडून अमित शहांचा होता. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांची जे काही थोडं बिनसलं होतं त्या सगळ्याची सुरुवात ही वरून केंद्रातूनच होती, अमित शहांकडूनच होती, असं त्या काळात आणि थत्तेंनी त्यांच्या ज्या वाहिनीवरून सांगितलेलं आहे. त्यामुळेच चंद्रकांत पाटील यांना बळ ताकद त्या काळात कोण पुरत होतं, तर ती वरूनच येत, केंद्रातून ताकद येत होती. हे खुद्द अनिल थत्तेंनी सांगितलेलं आहे, त्यांच्या यूट्यूब वाहिनीवरून सांगितलेलं आहे, गगनभेदी वाहिनीवरून सांगितलेलं आहे त्यांनी. त्यामुळेच आणि ते आता सगळं फडणवीस विसरतील कसे? फडणवीसांना जो त्रास झालेला आहे किंवा असेल, त्रास झालेला असेल तर फडणवीस विसरतील का? सध्या फडणवीसांचा वैभवाचा काळ सुरू आहे, अत्युच्च वैभवाचा काळ हा फडणवीसांचा सुरू आहे. ते मुख्यमंत्री आहेत, पक्षाचे सर्वोच्च नेते आहेत, संघ परिवारातलेही सर्वोच्च नेते आहेत, केंद्रात त्यांचं वजन आहे. त्या सगळ्यामुळे फडणवीस हे नक्की सर्वोच्च भाजपचे सर्वेसर्वा सध्या महाराष्ट्रातील तरी आहेतच, नक्की आहेत. आणि त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय एखादा सामान्य कार्यकर्ता भाजपच्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेत्यावर एवढे मोठे आरोप करू शकतो का? कारण भाजपच्या एखाद्या फडणवीसांच्या आवडत्या नेत्यावर आरोप करणं म्हणजे थेट फडणवीसांशी वैर पत्करण्यासारखं आहे. आणि एखादा सामान्य कार्यकर्ता सध्या तरी फडणवीसांशी थेट वैर पत्करू शकत नाही. हां, थेट काँग्रेसमधला ज्येष्ठ नेता आहे त्याचं ठीक आहे. त्या उदाहरणार्थ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत सकपाळ, ते आरोप करतील, मान्य आहे. पण युतीतला, महायुतीतला एखादा पक्ष, एखादा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता थेट भाजपमध्ये ज्येष्ठ नेत्यावर आरोप करतो तेव्हा थेट फडणवीसांशी वैर तो पत्करू शकतो का? नाही पत्करू शकत, नक्कीच नाही पत्करू शकत. आणि फडणवीसांची ताकद, त्यांची बौद्धिक ताकद, राजकीय ताकद ही सर्व महायुतीतल्या सगळ्याच घटकांना आणि अन्य विरोधी पक्ष नेत्यांनाही माहीत आहे. असं असूनही जो मनुष्य थेट भाजपच्या नेत्यांवर आरोप करतो ती गोष्ट अशी असू शकत नाही की ती तो मनुष्य म्हणजे रवींद्र धंगेकरांसारखा मनुष्य असे थेट ज्यावेळेला आरोप करतो ते आरोप विचारपूर्वकच ते करत असणार. कारण फडणवीसांशी पंगा थेट घेऊ शकत नाहीत, पंगा घेऊ शकत नाही, त्यांच्याशी वैर पत्करू शकत नाहीत धंगेकर, हे निश्चित. त्यामुळे आणि फडणवीस हे फार शांत डोक्याचे आहेत, फार मुत्सद्दी आहेत, धूर्त आहेत, धोरणी आहेत, बुद्धिमान आहेत. ते कुठलं कोणतं प्यादं कोणत्या वेळी पुढं करायचं आणि आपलं मागचं जे हे आहे काय असेल शत्रुत्व कुणाचं एखादं काय आपलं केलं असेल तो सूड उगवायचा का ते आपण उट्टं काढायचं, हे फडणवीसांसारख्या शांत डोक्याच्या माणसाला चांगलं माहीत आहे. त्यामुळे मंडळी आपल्याला असं वाटतं का की रवींद्र धंगेकरांसारखा सामान्य कार्यकर्ता चंद्रकांत पाटलांसारख्या मोठ्या नेत्याच्या वाटेत जाऊ शकतो का, की त्यांच्यावर आरोप करू शकतो का, किंवा आरोपांचा रोख चंद्रकांत पाटलांकडे असू शकतो का त्यांचा? तर नाही असू शकत. मग त्यांनाच रवींद्र धंगेकरांना कुणाच्या तरी मोठ्या नेत्याकडून त्याला अभय मिळतं आहे, कोणत्या तरी मोठ्या नेत्याकडून, भाजपमधील सर्वोच्च नेत्याकडून, मोठ्या नेत्याकडून अभय नक्की मिळतं आहे, त्यांचा पाठबळ त्यांना नक्की मिळतं आहे. ह्याचं कारण बरोबर ह्याच्या आधी 6 महिनेपूर्वी जे हत्याकांड घडलं बीड जिल्ह्यामध्ये आणि त्यामध्ये जे सुरेश धस भाजपचे आमदार थेट धनंजय मुंडेंपासून अनेकांवर थेट आरोप करत होते, त्यावेळीही सुरेश धसांना कुणाचा पाठिंबा होता आणि ते कुणामुळे, कुणाच्या पाठिंब्यामुळे, अभयामुळे तेवढे बोलू शकत होते, हे त्यावेळेला जगजाहीर होतं. आत्ताही तसंच आहे. आत्ताही चंद्रकांत पाटलांचे आरोप होत आहेत. रवींद्र धंगेकर आरोपांचा रोख रवींद्र धंगेकरांचा जो चंद्रकांत पाटलांकडे आहे तो कोणत्या तरी भाजपमधील सर्वोच्च नेत्याच्या पाठिंब्याशिवाय, पाठबळाशिवाय, आशीर्वादाशिवाय ते रवींद्र धंगेकरांसारखा सामान्य कार्यकर्ता आरोप करू शकत नाही. मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं आपण जेव्हा द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.